नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सध्या ज्या महिला रोज डेली वेअरसाठी साड्या वापरत असतील तर ऋतूनुसार महिला साड्या निवडतात. त्यामध्ये तुम्ही डेली वेअरसाठी अशा माहेश्वरी साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या साड्या अंगावर घातल्यानंतर एकदम लाईट वेट व हलक्या फुलक्या वजनाच्या आहेत आणि पावसाळ्याच्या ऋतूमध्ये या साड्या वापरणे खूपच योग्य आहे. धुतल्यानंतर या साड्या खूपच लवकर वाळतात. अशा साड्यांचे नवनवीन पॅटर्न आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात. तुम्हाला या साडीमध्ये नवनवीन कलरसुद्धा पाहायला मिळतील. या साडीची किंमत फक्त पाचशे रुपये आहे. आवडल्यास नक्कीच तुम्ही अशी साडी खरेदी करू शकता. या साडीवर खूपच सुंदर अशी फ्लॉवर प्रिंट डिझाईन असल्यामुळे तुम्हाला हाय क्लास व स्टँडर्ड लुक मिळू शकतो. तुम्ही ऑफिस वेअरसाठी सुद्धा अशा साड्या नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.